राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारातून चंद्रपूर जिल्ह्यातील मोरवा विमानतळाच्या आधुनिकीकरण, सुरक्षाविषयक सुविधांच्या उभारणी आणि नूतनीकरणासाठी आवश्यक असलेला सतरा कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मंजूर केला आहे. विधानभवनातील मुख्यमंत्री कार्यालयात झालेल्या भेटीत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विमानतळाच्या सुरक्षाविषयक अडचणी आणि उड्डाण क्लबच्या प्रशिक्षणासाठी आवश्यक सुविधांबाबत सविस्तर माहिती देत निधीची मागणी केली. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या आग्रही मागणीला प्रतिसाद देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्वरित मंजुरी दर्शवली आहे. मोरवा विमानतळ परिसरात वैमानिक प्रशिक्षण संस्था म्हणून नागपूर उड्डाण क्लब भारत सरकारच्या नागरी विमान संचालनालयाच्या मान्यतेनुसार कार्यरत आहे. या ठिकाणी सुरक्षित, आधुनिक आणि नियमानुसार विमान संचालनासाठी सुरक्षाविषयक आणि मूलभूत सुविधांची उभारणी अनिवार्य आहे. डीजीसीएच्या नियमानुसार पुढील अत्यावश्यक सुविधांची उभारणी आवश्यक असून परिमिती तपासणी मार्गाचे बांधकाम, विमानतळाभोवती उपलब्ध संरक्षण भिंतीची उंची वाढवणे, हँगर व फ्युएल स्टोरेजपर्यंत जाण्यासाठी सुरक्षित संपर्क मार्ग, विमानतळाच्या चारही दिशांना सुरक्षा देखरेख टॉवरचे बांधकाम, मुख्य इमारतीसमोरील भागात हाय मास्ट प्रकाश योजना, स्वागतद्वार, गार्ड रूम, पार्किंग व्यवस्था आणि रेस्ट हाऊस उभारणी या सर्व कामांसाठी एकूण सतरा कोटी निधीची मागणी केली. विमान सुरक्षेचे महत्त्व आणि उड्डाण क्लबच्या प्रशिक्षणाच्या दृष्टीने आवश्यक असलेली कामे तातडीची असल्याचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रस्तावाला संपूर्ण सकारात्मकता दाखवत सतरा कोटींचा निधीस त्वरित मंजुरी दिली.